नमस्कार, अ, मोहन रघुनाथ लहाने, गाव सोनगिरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आपण धनश्री क्रॉप अ, चे प्रॉडक्ट आपण प- सुरुवातीपासून शिमला या पिकात वापरत आलेलो आहे. सुरुवातीपासून युमिस्टार इंटेक, नंतर चौदा अठ्ठेचाळीस फुटव्यासाठी खूप छान चौदा अठ्ठेचाळीसचा रिझल्ट आला. त्यानंतर सर्वात मग आपण अ, पण नंतर स्प्रेमध्ये ओंडा डायना हे प्रॉडक्ट वापरले. त्यानंतर किकोन चाळीस सदोतीस हे सेटिंगसाठी खूप छान काम करते. अ, नंतर कव्हरजिंग बोरो हे कळी काढण्यासाठी काम करते. त्यानंतर परत इस्कॉट हे बुरशीनाशक अ, खूप छान अ, बुरशीनाशक आहे. त्यानंतर परत अ, च- फुगवणीसाठी चाळीस सदोतीस, झिरो नऊ सेहेचाळीस अशा प्रकारचे आपण औषध वापरले. आणि ब्लॅक थ्रिप्ससाठी रिपल मॅक्स एक ठसक्या म्हणून ठसक्याचं औषध येतं मिरची टाईप, ते त्याचा खूप छान रिझल्ट आहे. ठ- पूर्ण वावरात ठसका होतो आणि टिपासाठी ते सव्वाशे एम एल आपण वापरलेले आहे रिपल मॅक्स. कोणत्याही कीटकनाशकसोबत ते चालते. अशा प्रकारे धनश्री क्रॉपचे अ, अशा प्रकारचे सेटिंगवर झालेले आहे. खूप छान रिझल्ट आलेले आहे त्याचे आणि माल पण चांगला, जवळजवळ एकरी चार हजार कॅरेट आता पूर्ण झाले आणि दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी माल जास्त निघाला. अशा प्रकारे अ, धनश्री क्रॉपचे अ, खूप छान रिझल्ट आले आणि आता इथून पुढे आम्ही नेहमी वापरत राहणार. धन्यवाद.